मित्रांनो, नक्कीच बघितलं असेल खिडकाळी मैदान आणि खूप चांगल्या चांगल्या शर्यती झाल्या. आपण बघतो का या बैलगाडा क्षेत्रामध्ये जसे नामांकित नंदी असतात, त्यामध्ये आपले गावठी आणि तसंच वेगवेगळ्या जातीवंतांमध्ये आपल्याला शर्यती बघायला भेटतात. बघूया आज आपले जवळचे मित्र मयूर पाटील आणि अल्पेश दादा, एक तीन गुलाल सलग दोन गुलाल ना?
तीन गुलाल.
तीन गुलालाचे मानकरी झाले. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार आजचा आनंद, कारण का सलग तीन गुलाल एकाच दिवशी?
काय नाही आनंद, महिनाभर बैल शिकवता, लंपी झाली त्याला ना, आता सात मैदान सातचे सात गुलाल झाले, लगातार सात गुलाल झाले.
म्हणजे कुठेतरी लंपीच्या आजारातून उठून कंटिन्यू गुलाला ठेवला. काय म्हणणार लंपीच्या आजाराच्या वेळी काय ती दशा होती?
काय नाही, आम्ही इथं आशाच सोडलेली बैलाची का काय होईल ना होईल, पण मेहनत घेतली आहे सर्वही. माझी तर इच्छाच नव्हती गोट्यामध्ये जायची, सर्व यांनीच बघितलं, माझ्या भावानी आणि अल्पेश म्हात्रेने.
नक्कीच कुठेतरी बघतो बैल आजार असलो ना का ज्या बैलाची दशा असते ना ती आपल्याला ती जी त्याच्यावरती गेलेली जी प्रेम आणि प्रक्रिया ती पूर्ण दवापाणी कसं काय म्हणजे ते त्यावेळची परिस्थिती काय सांगणार?
हां हां. दवापाणी म्हणजे दवापाणी तर खूप करायला लागतं, पण नशिबाची पण साथ पाहिजे, कारण दवापाण्यात काय होणार हे लंपी आजारावर, नशीब पण पाहिजेत माणसाकडे.
आणि आज आपलं नंदी कोणत्या साईडने पळतं?
दोन्ही साईड कुटुंबी टाकायला शिधाच आहे, एकदम शिधा आणि एकदम नवीनच आहे. यंदाच आम्ही गेल्या वर्षी घेतले, यंदा हाकलतो.
आणि पहिल्याला कोण होता?
हा आपला घरची 3-4 बैल आणलेली आज, चारही गुलाल झाले, 3 गुलाल झाले आमचे, हॅट्रिक मारली आज आम्ही.
आणि कसं काय असतं, कारण का बरंचसं दिवसभर आपण जे मेहनत करतो आणि दिवसभर गुलालासाठी जे झडत असतो, त्याच्यानंतर गुलाल भेटते, गुलालाचा आनंद काय असतो तो?
गुलालाचा आनंद भरपूर आहे, कारण की मी पण आता आता झाले सगळं नियोजन पोराईच केले, मी पण आता कामानिमित्त बाहेर होतो, सर्व याहीच बघितले आजचं नियोजन.
कुठे बघतो आपण का एक जी नंदी पालताना त्याच्यानंतर आपला त्यांच्यावर जे गुलालावर ड्रायव्हरचा देखील तेवढाच अधिकार असतो, कारण का त्याच्यावर शिवाय काहीच नसतं. काय म्हणणार त्याविषयी?
आता ड्रायव्हर आमचा हा घरचा समजून आहे, गोरप्याचा आहे, त्याला आज आम्ही बसवतो. आधी दुसरे होते, त्याही गद्दारगिरी केली आपल्याशी, तर आपण ते तेवढं मनात ठेवीत नाही, तर त्याचं ते काम करतं, आपलं आपण करतो, असा विषय.
नक्कीच. आणि
आपले ड्रायव्हर घरचेच आहे.
काय म्हणणार बैला नंदीकडून काय अपेक्षा असणार, कारण का आपण बघतो का जातीने गावठी आहे ना आपला, प्युअर गावठी आहे का क्रॉस आहे, मिक्स आहे तर, आणि खूप चांगला पल मैदानात बघायला वाटतं.
हां नाही, क्रॉस आहे, मिक्स. हां अपेक्षा काय नाही, फक्त आपली घरची गाडी गुलाबात राहते, आम्ही कोणाच्या पायऱ्यात पण नाही पळवत जास्त, कोणी जर फोर्स केला तरच, कारण की आम्हाला कामाच्या येन वेळ नाही भेटत ना, म्हणून आम्ही जास्त बैल पळवत नाही.
काय अपेक्षा असणार आपली?
आता महिनाभर आराम करतील बैल, सर्व बैल महिनाभर, फक्त तो मोठा बैल आहे तो आम्ही ही नेतील, बाकी 3 बैल आराम महिनाभर.
नक्कीच, कारण का बघतो आपण का आपली यंगस्टर या आपल्या आताच्या जे पोरांना यंग पोरांना काय सल्ला देणार?
आता आम्ही पण यंगस्टरच आहे, पण कसं काम धंदा पहिले करा, मग शौक करा. पूर्ण शौक पण पाहिजे, पण शौक करायला पण पैसा लागतं, बाकी काही नाही.
घरचं नियोजन कोण करतं?
हे सगळं हेच करतात, बाकी येण्या जाण्याचा मी बघतो, बाकी नियोजन हे करतात सर्वजण पोरं.
हॅलो दा. 100% दादा, नक्कीच असं पुढच्या वाटचाली शुभेच्छा असतील.
हां ना, धन्यवाद.
अभिनंदन.